वसई तालुक्यातील आगाशी येथील MCC cricket club आयोजित पुरापाडा येथील मैदानात आज दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी भव्य टेनिस बॉल क्रिकेट सामन्याचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कोकण संवादचे संपादक राजेश राऊत, वसई विरार महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती सुरेश चौधरी, भरत वर्तक, अभिजित सांगळे, माजी नगरसेविका रंजना थालेकर, दैनिक लोकदरबारचे रमाकांत घुमटेकर इत्यादी उद्घाटनाच्या वेळी मैदानात उपस्थित होते. या क्रिकेट सामन्याचं यंदाचं हे 5वं वर्ष आहे. आगाशी म्हटलं की आठवण येते ती म्हणजे रणजी स्पर्धेत मुंबईकडून रणजी स्पर्धेत खेळणारे वसईतील पहिले क्रिकेटपटू स्वर्गीय सुरेश देवभक्त यांची. त्यांच्याच गावात या 3 दिवसीय भव्य दिव्य स्पर्धांचा रणसंग्राम आज सुरू झाला आहे. या 3 दिवस चालणाऱ्या सामन्यात एकूण 24 संघांनी सहभाग घेतला आहे. यात आज एक गाव एक संघ खेळणार असून 1 मार्च रोजी ओपन संघ असणार आहेत. तसेच 2 मार्च रोजी वाडवळ समाजाच्या संघाची लढत होणार असून याच दिवशी अंतिम सामना खेळविण्यात येणार आहे. तसेच या सामन्यासाठी प्रथम पारितोषिक 77,777 रुपये व भव्य चषक, द्वितीय पारितोषिक 55,555 रुपये व भव्य चषक, तृतीय पारितोषिक 33,333 रुपये व भव्य चषक, वाडवळ संघासाठी चौथे पारितोषिक 11,111 रुपये व चषक, तसेच सामनावीर, मालिकावीर, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक अशी पारितोषिकही ठेवण्यात आली आहेत.